चौक औरंगाबाद किसान किसान सभाचे जिल्हाध्यक्ष आ- अशोकराव जाधव आणि किसान सभाचे जिल्हा स- सचिव कैलास कांबळे आणि भास्कर लाने, औरंगाबाद शहर सचिव, आमचे माजी नगरसेवक शेख बाबू सिल्लोड, त्यानंतर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव बाबुराव पठारे यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी जे आहे तर या, या ठिकाणी जे आहे तर कार्यक्रम संपन्न होत आहे आणि या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे येथे शाखा स्थापन करण्याचं काम जे आहे तर मा- माझे सहकारी, माझे मित्र, माझे मोठे बंधू बारू पाटील शिंदे, केशवराव मामा मोरमारे आणि त्यांची टीमने एक चांगल्या प्रकारे ते कार्यक्रम घेऊन एक प्रकारे एक चांगली चरबा तालुक्यामध्ये शेतकऱ्याची उभारण्याचा प्रयत्न ते केलेला आहे.
हा आता बोर्ड चालू.
या आणि आता मी प्राध्यापक रामबाजी सरांना अं, आम- आमंत्रित करतो की त्यांनी त्या नामफलकाचं उद्घाटन करावं.
या साहेब.
फोटो अच्छे निकाल पे अपन. आखिल भारतीय किसान सभाचा, अखिल भारतीय किसान सभेचा क्रांती क्रांती नाना पाटील अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
जिंदाबाद.
कॉम्रेड क्रांती नाना पाटील अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
किसान सभा माऊली, किसान सभा माऊली, किसान सभा माऊली,
शेतकऱ्याची सावली, शेतकऱ्याची सावली, शेतकऱ्याची सावली.
शेतकरी कामगार एकजुटीचा, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय.
विजय असो. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
हाँ, फोटो ले तू फोटो तू फोटो. अरे यार, फोटो पड़ेगा.
हा, जाऊ दे.
तो फोटो लेना.
अखिल भारतीय किसान सभेचा, अखिल भारतीय किसान सभेचा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, लाल बावट्याचा, किसान कामगार शेतकऱ्यांजुटीचा, किसान कामगार शेतकऱ्यांजुटीचा.
फोटो ले, फोटो लेना ना सॉरी, उसमें मैं फोटो लियो के फिर.
आप लोग जाएंगे.
किसान सभेच्या वतीनं आज मोढा गावात हा जो शाखेच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आणि त्याच्यानंतर जाहीर सभा ठेवण्यात आलेली आहे, त्याबद्दल मी बाळू पाटलाचे विशेषतः अभिनंदन करतो. या गावातील सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो. शेतकऱ्यांच्या परिस्थितीबद्दल आणि शेतकऱ्याशिवायच्या ग्रामीण कष्टकऱ्यांच्या संदर्भात एक विचित्र परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. कोरोनाचाही निमित्त त्याला कोरोनाची म्हणजे संधी मिळालेली आहे सरकारला. पहिलं लॉकडाऊन, दुसरं लॉकडाऊन, तिसरं लॉकडाऊन, चौथं लॉकडाऊन, महामारी, कोरोनाची महामारी करत करत एकीकडे त्याची भीती आणि दुसरीकडे मला ज्यांनी दिल्लीच्या तख्तावर बसवलं त्याच्या ऋणातून उतराई होण्याचं काम मोदी सरकारनं सुरू केलेलं आहे. ज्यांनी सत्तेवर बसवलं त्यांचे खिसे भरण्याचं काम आणि शेतकरी, शेतमजुरांना, ग्रामीण कष्टकऱ्यांना, कामगारांना लुटण्याचं काम झपाट्यानं सुरू आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीत लाल बावट्यानं गपचूप बसणं, किसान सभेनं गपचूप बसणं हे काही बरोबर नाही. संत तुकाराम म्हणतात तसं, बुडती हे जन देखवेना डोळा म्हणून येत असे कळवळा. शेतकरी बुडू लागलाय, शेतमजूर बुडू लागलाय आणि त्यांच्याकडे मात्र ज्यांना आपण निवडून दिलेलं आहे ते प्रतिनिधी पाहायला तयार नाही, अशी परिस्थिती आहे. यांनी सांगितलं कॉम्रेड अशफाक भाईनं, गेल्या वर्षी किसान सभेच्या नेतृत्वाखाली दीड वर्षापूर्वी सत्तर ऐंशी हजार शेतकऱ्यांनी नाशिक ते मुंबईपर्यंत मोर्चा काढला आणि सरकारला वटणीवर आणण्याचा प्रयत्न केला.
हेलो, हाँ बोलो बाबू भाई. वालेकुम सलाम. एक मिनट रुको.
त्याच्यानंतर कर्जमाफीची घोषणाही झाली. त्या कर्जमाफीचं काय झालं? घोषणा होऊ नये, जुनं नवीन आणि कर्जाचं पुनर्गठन, परस्पर पुनर्गठन कोणी केलं? माझ्या नावाने माफीची रक्कम आली, बँकेत पडली आणि बँक मॅनेजर परस्पर पुनर्गठन करतो, याच्याकडे आपलं लक्ष आहे का?
या देशातील जनतेची, तुमची आणि माझी प्रॉपर्टी विकण्याचं काम जोरात सुरू आहे. तुमची आणि आमची प्रॉपर्टी म्हणजे जे सरकारी मालकीचे उद्योग ते तुमचे आमचे. सोपं म्हणजे आणि स्वस्तातलं जे साधन होतं आपल्याला फिरण्याचं, प्रवास करण्याचं, ती रेल्वे विकून टाकण्याचा प्रयत्न खाजगी भांडवलदारांना देण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. एसटीचं काय चालू आहे बोंबा आपल्याला माहित आहे. ऐन दिवाळीत कंडक्टर, ड्रायव्हर आणि एसटी कर्मचाऱ्याला पगार भेटलेले नाहीत चार चार महिन्यापासूनचे. एल I C ज्याच्यात की आपण गुंतवलेलं आहे, या गावातील लोकांनीही एल I C मध्ये काही ना काही गुंतवलेलं आहे. तीन लाख कोटी रुपयाचा एल I सीचा उद्योग विक्रीस काढलेला आहे. अंबानी आणि अदानी हे खरे मित्र त्यांचे. अच्छे दिन आएंगे आएंगे, मगर किसके आएंगे? तो अंबानी अदानी के आएंगे, क्योंकि अंबानी अदानी ने मुझे कुर्सी पे बिठाया है. किसानों के और शेतकरियों के और शेत मजदूरों के और.
Audio Jungle. Audio Jungle.